Vasai Virar महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत Anilkumar Pawar यांच्या घरात ईडीने अखेर प्रवेश केलेला आहे. दरवाजा तोडून ईडीच्या अधिकाऱ्यांना घरात जावं लागलेलं आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की अनिल पवार हे घरात नाहीत, परंतु ईडीचे अधिकारी जेव्हा घरात गेले त्यावेळी अनिल पवार स्वतः घरामध्ये होते. आता संपूर्ण चौकशी चालू आहे. ईडीचे तीन ऑफिसर सध्या उपस्थित आहेत. सुरुवातीला पवार यांना वाटलं असेल की दरवाजा उघडला नाही तर ईडीवाले कदाचित निघून जातील, परंतु ईडीवाल्यांनी लॉक तोडला आणि जी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली त्यानुसार की Anilkumar Pawar यांनी आपल्या सर्व स्टाफला आज सुट्टी दिली होती. मग त्यांचा ड्रायव्हर असेल किंवा जेवण बनवणारी महिला आहे, सर्वांना आज सुट्टी दिली होती की आज तुम्ही येऊ नका. ही सुट्टी देण्यामागचं नेमकं कारण काय ते कळू शकलं नाही. तर दुसरीकडे काल जो महानगरपालिकेत त्यांचा निरोप समारंभ झाला त्यानंतर काही त्यांच्या खास मर्जीतले लोक आहेत तिथे भेटून गेले. मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार झाल्याचं देखील बोललं जातं. याबाबत कुठलीही आपल्याकडे अधिकृत अशी माहिती नाही, परंतु जी प्राथमिक माहिती मिळाली काल तीन नंतर मोठे अधिकारी, बडे अधिकारी, ज्याचे खास बिल्डर किंवा ते अनेक दलाल लोक इथे आले होते आणि आता ते दलाल कोण होते, ते बिल्डर कोण होते ते देखील शोधावं लागणार आहे. प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की Anilkumar Pawar एवढे घाबरले होते की त्यांनी घराचा दरवाजा देखील उघडला नाही, त्यामुळे नेमकं कारण काय आहे या घाबरण्यामागे? आणि याहूनही मोठं म्हणजे ठाण्याला त्यांच्या घरी, नाशिकला त्यांच्या घरी देखील ईडीची रेड पडलेली आहे. एकाच वेळी चार ते पाच घरी आयुक्तांच्या घरी रेड पडलेली आहे. आणि जी प्राथमिक माहिती आहे की आतापर्यंत दीड ते दोन करोड रुपये त्यांच्या नाशिकच्या घरी सापडलेले आहेत, परंतु ईडीने याबाबत अजूनही याला अधिकृत दुजोरा दिलेला नाही. त्यामुळे संध्याकाळपर्यंत काय घबाड मिळते हे पाहावं लागेल. एक्केचाळीस इमारतींवर जी कारवाई झाली त्याच्यानंतर हा ससेमिरा सुरू होता आणि आणि Anilkumar Pawar यांच्यावर कधी ईडीची धाड पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आणि असं मध्यंतरीच्या काळात चर्चा होती की रेड्डी यांनी सर्व माहिती दिल्यामुळे अनिल पवार यांच्या घरी रेड पडणार नाही, परंतु अखेर ही रेड पडलेली आहे. आता या रेडमध्ये नेमकं काय घबाड मिळतं, अनिल पवार यांच्या सोबत आणखीन कोणावर ही रेड पडणार आहे ते पाहावं लागणार आहे. यासोबत जी प्राथमिक माहिती आहे, जयेश पाटील करून इंजिनियर आहे, त्याच्या घरी देखील रेड पडलेली आहे, परंतु त्याच्या घराचा अजून पत्ता लागला नाही. असे दहा ते बारा ठिकाणी वसई विरार परिसरात रेड आहेत. त्यामुळे वसई विरार परिसरातलं जे वातावरण ते ढवळून निघालेलं, वसई विरारमध्ये भ्रष्टाचाराची पायामुळे किती खोलपर्यंत आहे त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आयुक्ताच्या घरावर अशा प्रकारे ईडीची रेड पडणं हे वसई विरारमध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे. म्हणजे गेल्या तीन वर्षात किती करोडचा भ्रष्टाचार झाला. जर आपण पाहिलं की सरकारने जे सुशोभीकरणासाठी तीनशे करोड रुपये महानगरपालिकेला दिले होते, त्या तीनशे करोडमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला होता. आणि जे मोठा भ्रष्टाचार म्हणजे जी कॉन्ट्रॅक्ट आहे ती अनिल पवार यांनी स्वतःच्या मर्जीतील लोकांना हे कॉन्ट्रॅक्ट दिले होते. आपण जर पाहिलं तर माणिकपूर पोलिसांचा देखील मोठ्या प्रमाणावर सापळा इथे आहे. पूर्णपणे पोलिसांनी या घराला कॅप्चर केलेलं आहे आणि काय मिळतंय हे संध्याकाळपर्यंत कळणार आहे. तर त्यांच्या मर्जीतले कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट दिलं जायचं, म्हणजे नाशिकचे कॉन्ट्रॅक्टर होते तिकडून हे कॉन्ट्रॅक्ट व्हायचं आणि सर्व काही कॉन्ट्रॅक्ट जी असते ती अभावमध्ये दिली जायची, बिलोमध्ये असताना. त्यामुळे पूर्ण हे आता कॉन्ट्रॅक्टरपर्यंत या ईडी ऑफिसरांना पोहोचावं लागणार. आता एकंदर या छापेमारीत काय मिळतं याचा अपडेट देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. एच पी लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.